जिथे थडगे दिसेल तिथे बजरंगबलीचा भगवा फडकेल. हिंदू जननायक आमदार संग्राम जगताप. जिहादी प्रवृत्तींना थारा न देता हिंदू धर्माच्या पवित्र स्थळांचे रक्षण करण्यासाठी सकल हिंदू समाजाने आक्रमक पवित्रा घेतला आहे. सिद्धिविनायक मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरील अनधिकृत थडगे सकल हिंदू समाजाकडून हटवण्यात आले असून त्याच ठिकाणी बजरंगबलीचे मंदिर उभारले जाणार आहे. आमदार संग्राम जगताप यांनी ठामपणे जाहीर केले की जिथे जिथे थडगे उभे दिसेल तिथे तिथे बजरंगबली उभे राहतील. हिंदूंच्या श्रद्धास्थानावर दर्ग्यांच्या नावाखाली होत असलेली अतिक्रमणे आता खपवून घेतले जाणार नाहीत. वक्फ बोर्डचा चुकीचा कायदा हिंदू धर्माच्या अस्तित्वाला आव्हान देत आहे, परंतु आम्ही त्याला ठोस प्रत्युत्तर देऊ. हिंदूंच्या पवित्र नवनाथ ठाण्यांच्या दर्ग्यांच्या नावाखाली बळकावणाऱ्या जिहादी शक्तींना आव्हान देत जगताप यांनी पुन्हा हिंदू समाजाला एकत्र येण्याचे आवाहन केले. जिहादी प्रवृत्तींचे कायमस्वरूपी समूळ उच्चाटन होईल आणि हिंदू धर्माचे संरक्षण करण्यासाठी आम्ही कोणत्याही थराला जाऊ. सिद्धिविनायक मंदिरासमोर थडगे हटविल्यानंतर भव्य गणपती बाप्पाची महाआरती करण्यात आली. या मोहिमेत हिंदुत्ववादी कार्यकर्ते तसेच सकल हिंदू समाजाच्या युवकांनी हजारोंनी सहभाग घेऊन आपला आवाज बुलंद केला. या आंदोलनामुळे हिंदू समाजाला नवा ऊर्जेचा स्रोत मिळाला आहे.